सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्ह्यातील ताढपांगरी या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त काही नीच अवलाद्यांनी गोटे दगडफेक करून महिलांना, वयोवृद्धांना, भीम सैनिकांना मोठ्या प्रमाणात जखमी केले. या भीम जयंतीत गालबोट लावण्याचं काम या जातीवाद्यांनी केलं. आम्ही परभणी जिल्ह्यातील पोलीस प्रशासनांना मागणी करतो की तात्काळ या नीच अवलाद्यांना अटक करून तात्काळ महाराष्ट्रातून हद्दपार करावे. भीम जयंतीत गालबोट लावणं म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणार आहे. या नीच अवलाद्यांनी भीम जयंतीत गालबोट लावले त्यांना तात्काळ तडीपार करा आणि जे कोणी नीच अवलादी भीम जयंतीत गालबोट लाव ज्यांनी लावले असेल त्यांना सजा झाली पाहिजे, तात्काळ त्यांना अटक केली पाहिजे. या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं जाहीर तीव्र निषेध करतो आणि जरी हे आरोपी अटक झाले नाही तर परभणी जिल्ह्यात निळं वादळ पेटल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा आम्ही इशारा देतो आणि या नीच अवलाद्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.